लोकसभा निवडणुकीच्या वेळी माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपने त्यांना तिकीट नाकारून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं. त्यामुळे मोहिते पाटील यांनी बंड करत राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला होता. विशेषतः मोहिते पाटील घराण्याचं राजकीय रणनीतिकार म्हणून ओळखले जाणारे जयसिंह मोहिते पाटील हे विशेष आग्रही होते. संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबही त्यावेळी धैर्यशील मोहिते यांच्यासाठी एकवटलं होतं. भाजपचे वरिष्ठ नेते शिवरत्न बंगल्यावरून येऊनही जयसिंह मोहिते पाटील यांच्या माशातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवणारच या भूमिकेवरती कायम राहिले. यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील हे मात्र भाजप आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रचारापासून दूर होते. मात्र त्यांच्या पक्षाच्या विरोधात भूमिका घेतल्याचा आरोप हा करण्यात आला होता. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी निवडणुकीमध्ये पक्षाविरोधी भूमिका घेतल्यानं त्यांना पक्षामधून निलंबित करण्यात यावं अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडून लावून धरली होती. त्यावरून रणजितसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली होती. त्यामुळे रणजितदादा हे भाजपमध्ये काहीसे अडचणीत आल्याचं मानलं जात होतं. भाजपमध्ये अडचणीत असलेल्या आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचं स्थान मजबूत करण्यासाठी आता जयसिंह मोहिते पाटील यांनी भूमिका बदलल्याचं दिसून येतंय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी धैर्यशील पाटील यांच्या पाठीशी उभं राहून एकाच पुतण्याला लोकसभेत पाठवण्याची महत्त्वाची भूमिका बजावणारे जयसिंह आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये रणजितसिंहांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. सहकार महर्षी साखर कारखान्याच्या गाळप हंगामाच्या कार्यक्रमांमध्ये बोलताना लोकसभा निवडणुकावेळी आम्ही धैर्यशील यांच्यासोबत होतो, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्ही रणजितसिंह यांच्यासोबत आहोत असं जयसिंह मोहिते पाटील यांनी स्पष्टपणे म्हटलंय. त्यामुळे अडचणीतील पुतण्यासाठी काकानं आपली भूमिका पुन्हा बदलल्याचं दिसून येते. जयसिंह मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत माळशिरसमध्ये भाजपचे पर्यायानं रणजितसिंह मोहिते पाटलांचं पारडं जड करण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. जयसिंहांच्या या भूमिकेमुळे रणजितसिंहांचं भाजपमधील स्थान मजबूत होणार असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान श्रीपूर येथील पांडुरंग सहकार कारखान्याच्या कार्यक्रमाचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत तब्बल दीड वर्षांना ते एकत्र आले. त्यामुळे मोहिते पाटील यांनी भाजपशी जुळवणूक करण्याचे जे संकेत मिळालेत, आताही जयसिंह मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे मोहिते पाटील हे भाजपचं काम करणार असल्याचंही मानलं जात आहे.